मी आल्यावर पैसे देते, माझ्याकडूनच पैसे घ्यायचे हा, ह्यांच्याकडून घ्यायचे नाही. हा.
नवरात्रीचा चौथा दिवस आहे आणि आज आम्ही आलोय टेंभी नाक्याच्या इथे आणि माझ्यासोबत तुम्हा सर्वांची लाडकी अभिनेत्री manasi naik आहे. स्वागत आहे मानसी लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you.
आणि खूप दिवसांनी खरं तर भेटलोय आम्ही आणि नवरात्रीचं निमित्त आहे, टेंभी नाक्याच्या दर्शनाला आलोय आपण.
हो.
सो काय किती उत्सुकता आहे, याच्या आधी कधी टेंभी नाक्याला आलेलीस आणि देवीचं दर्शन घेतलेलंस?
खरं तर नाही, त्यामुळे उत्सुकता जास्त वाढलेली आहे आणि लोकमत फिल्मीसाठी आज मला इकडे यायला मिळालं ह्याची डबल उत्सुकता.
<laughs> येस. सो आता आपण जाऊया देवीच्या दर्शनाला, कारण तिथे आता भजन आणि गोंधळ सगळंच सुरू आहे, त्याचाही आस्वाद घेऊया आपण.
हो हो हो. Yes yes.
Yes, चल मानसी, माहोल बघतेस तू आणि कसं वाटतंय, काय काय घ्यावंसं वाटतंय? बऱ्याच गोष्टी तू आज खूप दिवसांनी आली असशील खरं तर. सो हा सगळा माहोल बघून कसं वाटतंय?
खरं तर सांगू, मला एक खूप पुण्याची आठवण येते <laughs> कारण जनरली तुळशीबागेत असं वातावरण असतं म्हणजे 365 डेज, आणि आज मी जसं म्हणाले तसं मी आज पहिल्यांदा इकडे येते, तर माझी उत्सुकता आणखीन वाढत चालली आहे, कारण हा माहोल जर बाहेर आहे तर आत देवीचं रूप कसं असेल हे बघायला मला खूप उत्सुकता आहे.
हा. हा. हा, उत्सुकता आहे. येस. आणि आता आपण ओटी घेणार आहोत देवीची.
हो.
चला.
बरं, हिरवी चोळीच द्या मला. आणि काय काय आहे? हिरवी लाल घेते मी. ही हिरवी लाल आहे ना? हा, हिरवी लाल. मी आल्यावर पैसे देते, माझ्याकडूनच पैसे घ्यायचे हा, ह्यांच्याकडून घ्यायचे नाही. हा. <laughs>
आली आली ओ गोंधळाला गोंधळाला आई, तुळजा भवानी माझे आई, तुळजा भवानी आई, आली आली हो गोंधळाला गोंधळाला.
टेंभी नाक्याच्या देवीच्या दर्शनाला आता आम्ही आलो आहोत आणि मानसीने ओटी भरली आहे. मानसी पायापर्यंत देवीच्या जायला मिळाले, ओटी भरले. काय क्षण आहे मनात आणि किती प्रसन्न वाटतंय, कारण इथे गोंधळ आणि भजन पण सुरू आहे.
खरं तर दरवर्षी या नवरात्रीची मी खूप आतुरतेने वाट बघते. याचं कारण असं आहे की माझ्या घरी सुद्धा घट बसतात आणि अशा अशा वेळेला आपण हा खरं देवीचं बोलवणं असतं आणि मला आज इकडे बोलवणी देवीनी केली, देवीनी स्वतः बोलवलं तिचा आशीर्वाद घेण्यासाठी आणि खूप एक्साइटमेंट जास्त आहे, कारण चित्रपट रिलीज होतोय. खूप वर्षांनी मी चित्रपट केलेला आहे आणि एक वेगळी भूमिका, एक वेगळी व्यक्तिरेखा घेऊन समाजाच्या पुढे येते आहे. त्यामुळे आईचा आशीर्वाद घेतल्याशिवाय हे कसं पूर्ण होईल ना?
नक्कीच. आणि मानसी, तू म्हणालीस तसं सकाळ होऊ द्या असंच हे तुझा सिनेमा आहे आणि बऱ्याच वर्षांनी खरं तर तुझ्या म्हणतो ना आपण मेन कॅरेक्टर जे आहे किंवा मेन लीडची भूमिका जी आहे ती बऱ्याच वर्षांनी छान भूमिका तुला मिळाली आहे. काय सांगशील एकंदरीत, आईकडे आज तेच मागणं घेऊन आलेलीस खास सिनेमासाठी की नवीन सुरुवात आहे, नवीन सकाळ होऊ दे तुझ्या करिअरची?
खरं तर तू जे म्हणाली तसंच आहे, कारण माझं पहिलं पोस्टर जेव्हा रिलीज झालं सकाळ तर होऊ द्याचं, तेव्हा सगळ्यात पहिलं मी देवांना दाखवलं आणि मग मी माझ्या आई वडिलांना दाखवलं. मल्टी स्टारर चित्रपट करत आले, पण मध्ये मी खूप एक श्वास घेतला होता, थांबले होते करेक्ट भूमिकेसाठी आणि ती भूमिका माझ्याकडे चालून आली. त्या चित्रपटाने मला निवडलं आणि खूप गोड टीम आणि गोड सहकलाकाराबरोबर, म्हणजे मी माझ्या लोकांबरोबर चित्रपट करतीये ह्याचा एक वेगळाच गोडवा होता आणि शेवटी प्रेक्षकांची मुलगी आहे मी, त्यामुळे त्यांचा आशीर्वाद खूप मोलाचा आहे.
आई गांबाबाई तुझा सोन्याचा झुबा, आई गांबाबाई तुझा सोन्याचा झुबा, तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा.
थांबा ना, काही शूट चालू आहे, 2 मिनिटं.
आई गांबाबाई तुझा सोन्याचा झुबा, आई गांबाबाई तुझा सोन्याचा झुबा, तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, कोल्हापूरचा राजा राजा
वा वा.
कोल्हापूरचा राजा राजा फिरत जत्रेत, फिरत जत्रेत, फुलं पडली पदरात, फिरत जत्रेत, फुलं पडली पदरात. आई गं अंबाबाई तुझा सोन्याचा तुरा, आई गं अंबाबाई तुझा सोन्याचा तुरा, ए तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा. आई गं अंबाबाई तुझा सोन्याचा तुरा, आई गं अंबाबाई तुझा सोन्याचा तुरा, ए तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा.
वा वा. मानसी, आतापर्यंत वेगवेगळ्या भूमिका तू प्रेक्षकांसमोर आणल्यास आहेत, ही एक नवीन भूमिका आहे, पण आहे ना कधी ना कधीतरी तू देवीचा रूपातलं नृत्य सादर केलं असशील किंवा देवीचं गाणं एखादं सादर केलं असशील, तेव्हा स्वतः ते रूप घेतलं असशील. काय अनुभव आहे तुझ्या गाठीशी या सगळ्याचा?
<laughs> मला असं वाटतं खऱ्या आयुष्यात एक स्त्री फक्त, म्हणजे मी कलाकार आहे म्हणून वैयक्तिक मत आहे माझं की फक्त रंगमंचावर किंवा कॅमेराच्या समोर नाही, तर दैनंदिन आपल्या आयुष्यात एक स्त्री एक देवी म्हणूनच जगत असते. तिच्यामधल्या ज्या शक्ती असतात किंवा तिच्यामधला जो एक तिची जी भूमिका असते आयुष्यातली प्रत्येक दृष्टिकोनातून, ती तिला साकारावीच लागते. आपल्या आयुष्यात आपले भक्तही असतात आणि राक्षसही असतात.
हो.
त्यामुळे भक्तांना आपलंसं करायचं आणि विचारांच्या राक्षसांना मारून पाडायचं हे मी आयुष्यात शिकलीये. त्याच्यामुळे माझ्यासाठी जसं मी म्हणाले, माझ्या स्वतःच्या घरी घट बसतात, त्यामुळे माझी पावरच तिकडली आहे. मला आपल्या महाराष्ट्राचे सगळे सण खूप आपलेसे आहेत. माझं कुळ मराठी, मी मराठी मुलगी आहे, त्याच्यामुळे माझा कुठला एक बायस नाहीये मी सणाला. त्यामुळे नवरात्री उत्सव हा तेवढाच जवळचा आहे, कारण तो माझ्या आईचा आहे. माझी कुलदैवत तुळजाभवानी आहे.
अच्छा.
पण प्रत्येक जसं मी म्हणजे माझा वैयक्तिक विचार आहे की कुठलीही शक्ती, म्हणजे प्रत्येकामध्ये एक शक्ती असते, तर ती न वापरलेली आणि खूप वापरलेली ही वाईट आहे.
हो.
त्यामुळे प्रत्येकाने आपली शक्ती ओळखावी आणि त्याप्रमाणे आयुष्य जगावं.
येस, नक्कीच खूप छान मोलाचा सल्ला दिलायस तू, कारण आपल्याला आलेले अनुभव असतात, त्या अनुभवातून आपण शिकत असतो.
हो.
आणि माझ्या मते तुझ्या करिअरची नवीन सकाळ आता एक वेगळा टर्न घेईलच असं मला वाटतंय आणि त्या निमित्ताने आज आईला साकडं घातलंच आहेस.
हो.
पण आणखीन आईकडे काय मागायचं असेल, करिअर आहे, पर्सनल आयुष्यात असेल, आई वडिलांसाठी असेल, फॅमिलीसाठी असेल, काय देवीकडे साकडं घालशील अर्थात या निमित्ताने?
खरं तर खूप मनापासून बोलते. सर्वात आधी आरोग्य कारण ते सर्वात महत्वाचं आहे. माझं मन शांत तर तन शांत, त्याच्यामुळे आरोग्य माझं चांगलं राहू दे आणि ऊर्जा मिळू दे की मी अजून चांगली कलाकार होऊ शकते आणि स्वतःला प्रूव्ह करण्याचा मला प्लॅटफॉर्म मिळावा, जो ऑफकोर्स सकाळ तर होऊद्यामध्ये एक माझं एक वेगळी भूमिका म्हणा किंवा एक वेगळी मानसी बघायला मिळणार आहे, जी खूप वर्ष I think लोक वाट बघत होते की तू कधी काम करशील, तर ती मी लोकांची इच्छा घेऊन लोकांच्या पुढ्यात येते.
वा, हो, येस, नक्की. आणि सिनेमाचं निमित्त तर आहेच, नवरात्र आहे, बाहेर एवढा सगळा माहोल बघतेस, आता इथे खूप जास्त माहोल आहे म्हणून आपल्याला खूप जोरात बोलावंही लागतंय. सो हा जागरण गोंधळ असं कधी अनुभवला आहेस? तू म्हणतेस की तुझ्या घरी घट बसतात, सो अशी एखादी आठवण आहे जागरण गोंधळाची?
माफ करा, पण तेवढी नाही आहे. म्हणजे जेवढं बघितलंय तेवढं रंगमंचावर किंवा मग मंदिरात, पण खूप आवड आहे मला या सगळ्या गोष्टींची आणि आवडतं मला हे सगळं करायला.
येस, नक्की. आणि आता देवीच्या इथे आहोत, पण प्रेक्षकांना सांगू इच्छितो, तुम्हाला वाटेल आम्ही देवीकडे थोडीशी पाठ करून उभे आहोत, पण आता इथे स्पेस आणि या सगळ्याच्या निमित्ताने आम्ही देवीच्या समोर उभं राहणं आम्हाला जास्त योग्य वाटलं, म्हणून आता आम्ही इथे आहोत. देवीकडे पाठ नाहीये, पण आमचे देवीकडे प्रार्थनाच आहे की हा
आणि मेन म्हणजे ही जी रांग लागली आहे भक्तांची, त्याच्यामध्ये एक कलाकाराला म्हणून अडथळा नको, कारण बरेचशा ठिकाणी असं असतं की कलाकाराला तर रांग थांबलेली आहे, त्यांची जेवढी भक्ती आहे तेवढीच माझी आहे आणि माझी जेवढी आहे तेवढीच त्यांची आहे.
हा हो,
त्याच्यामुळे मी कलाकार आहे, मला VIP treatment नको, कारण या भक्तांमुळेच आमच्या कलाकाराचं जीवन सुरू असतं, त्यामुळे आम्ही इथे आहोत.
येस येस. आणि हेच निमित्त आहे. सो आता आम्ही दर्शन घेऊन बाहेर जातोय, जागरण गोंधळी आहे, त्याचाही मानसी थोडा आस्वाद घेईलच. सो आता आम्ही इथून निघतोय कारण इथे बरेच भक्त आहेत जे देवीच्या दर्शनासाठी उभे आहेत. Thank you so much Mansi, इथे आमच्यासोबत आलीस आणि देवीचं दर्शन घ्यायला मिळालं त्यासाठी.
आईचा अंबाबाई तुझा सोन्याचा दुवा, आईचा अंबाबाई तुझा सोन्याचा दुवा, तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा.